पहिली माझी ओवी ग शेगावी मी जाईन. पहिली माझी ओवी ग शेगावी मी जाईन. सार्थक करीन जन्माचे ग स्वामी चरणा पाहीन. सार्थक करीन जन्माचे ग स्वामी चरणा पाहीन. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. दुसरी माझी ओवी ग जप तयाचा करीन. दुसरी माझी ओवी ग जप तयाचा करीन. संसारी या गजानना सदैव मनी स्मरीन. संसारी या गजानना सदैव मनी स्मरीन. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. तिसरी माझी ओवी ग भक्ती त्यांची करीन. तिसरी माझी ओवी ग भक्ती त्यांची करीन. चमत्कार ते आठवून सारे अर्थ त्यातला आचरीन. चमत्कार ते आठवून सारे अर्थ त्यातला आचरीन. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. चौथी माझी ओवी ग प्रपंच क्षणभर विसरीन. चौथी माझी ओवी ग प्रपंच क्षणभर विसरीन. विनम्र भक्ती भावे ग पोथी गजाननाची वाचीन. विनम्र भक्ती भावे ग पोथी गजाननाची वाचीन. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. पाचवी माझी ओवी ग शेगावी मी जाईन. पाचवी माझी ओवी ग शेगावी मी जाईन. डोळे भरून स्वामी गजानन रात्रंदिन मी पाहीन. डोळे भरून स्वामी गजानन रात्रंदिन मी पाहीन.
गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. गजानना गजानना सद्गुरु योगी गजानना. सद्गुरु योगी गजानना, सद्गुरु योगी गजानना.